रामकृष्ण हरी. सर्वांना जय श्रीराम. मी अजिंक्य पाटील बलांडे. आज आम्ही जर विचार जर केला तर आमच्याकडं लाखो रुपयाचे मंदिर आहे, पण लाखो रुपयाचे मंदिर असताना सुद्धा त्या मंदिरामध्ये दोन्ही साईडला फक्त दानपेटे आहे. तिथं तुमच्या धर्माचा एखादा वेद असेल, 4 वेदापैकी एखादा वेद, 18 पुराणापैकी एखादा पुराण, 6 शास्त्रापैकी एखादं शास्त्र किंवा एखादा ज्ञानोबा तुकोबारायचा एखादी ज्ञानेश्वरी गाथा त्या मंदिरात तुम्हाला दिसणार नाही. आणि ज्या मंदिरात आहे त्या मंदिरावाल्यांना, त्या कमिटीला पाहिजे तेवढे धन्यवाद देतो. हो, परंतु आज आमच्याकडं लाखो रुपयाचे मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये आज आम्हाला कोणत्याही प्रकारचं काहीही सापडत नाही. हो, तिथं जायचं, 10 ते 12 फुटाहून दर्शन घ्यायचं, वापिस फिरून यायचं. अरे, आमचा धर्म काय आहे, आमची संस्कृती काय आहे, आमचे ज्या देवतेचं जे मंदिर आहे त्या मंदिर, त्या देवतेचा इतिहास काय आहे, पुराणामध्ये ऋषीमुनीनं काय त्या देवतेबद्दल सांगितलं, हे आम्हाला काहीच माहीत होत नाही, काहीच माहीत होत नाही. फक्त मंदिराच्या दोन्ही साईडला पेट्या आहे एवढं नक्की आहे. एखाद्या वेळेस त्या काही मंदिरामध्ये विटंबना झाली तर तरुण समाज जास्त प्रकारे रस्त्यावर उतरतो, जास्त प्रकारे मोर्चामध्ये उतरतो. हो, रात्रंदिवस गायीची सेवा करताना जे काही जे लोक आहे आज गायीची हत्या करतायत, त्या गायीची सेवा करण्यासाठी मुलं रात्रंदिवस रस्त्यावर उभे, तरुण मंडळी. आणि ते तरुण मंडळी मंदिराकडे येत नाही म्हणून हे लोक त्यांच्या नावाने बोटं मोडतात. नाही नाही, तरुण मंडळी येत नाही. अरे ते काय म्हणून तुमच्याकडे येतील? तुम्ही मठ मंदिरावर जर गीतेचे श्लोक असेल, गीतेचे पाठ असेल, भागवताचे पाठ असेल, नामजप असेल, काही आरती असेल, त्यावेळेस ते मुलं येतील, तिथं येतील. त्यांना तुम्ही काही काही शिकवलंच नाही, काही तुम्ही ते त्यांना ते धर्माबद्दल काही सांगितलंच नाही, ते तुम्हाला कशी तिथं येतील मठ मंदिरं? फक्त आणि आजचे फक्त मंदिरं फक्त आणि फक्त नुसते दानपेट्यासाठी आहे. हो, फक्त दानपेट्यासाठी, त्यांना काही घेणं देणं नाही, काही घेणं देणं नाही. हो, विचार करा. हो, माझ्या बोलण्याचा तुम्हाला जर राग येत असेल तर येऊ द्या, पण आज तुम्ही सत्य परिस्थिती पहा. तुमच्या गावापासून सुरुवात करा. तुमच्या गावाच्या मंदिरामध्ये किती ग्रंथ आहे, तुमच्या गावाच्या मंदिरामध्ये किती ग्रंथाचं अध्ययन दररोज चालू असतं? सप्ताह सोडा, 7 दिवसाचा सप्ताह सोडा, पण वर्षभर किती चालू असतं? विचार करा, विचार करा आणि नंतर मला बोला. आज सगळ्यात जास्त ही विटंबना आपली चालू आहे की आमचे मठ मंदिरं फक्त आणि फक्त वरांगण्या जमा करायच्या आणि तिथं फक्त बिल्डिंगी बांधायच्या आणि तरुण मंडळींना याच्यापासून धर्मापासून, धर्माच्या ज्ञानापासून वंचित ठेवायचं, हे सगळ्यात मोठं, सगळ्यात मोठं, हे सगळ्यात मोठं जर ही चूक जर कोणाची असेल तर वडीलधाऱ्या माणसांची, वडीलधाऱ्या माणसांची. तुम्ही आज सुरू करा, तुम्ही तिथं वर्षभर गाथ्याचं पारायण सुरू करा, ज्ञानेश्वरीचं पारायण सुरू करा, हो तिथं एखादं पुराण सुरू करा. कालांतराने अशी एक वेळ येते की एखादा तरुण मंडळी, एखादा तरुण तिथं येऊन म्हणेल, नाही बाबा आता इथून पुढं मी करतो. पण तुम्ही सुरू करायलाच तयार नाही. आणि डबल म्हणायचं का तरुण मंडळी इकडे येत नाही. जास्त धर्माच्या कार्यामध्ये तरुण मंडळीचा जास्त वाटा आहे, तरुण मंडळीचा जास्त वाटा आहे. याच्यावर विचार करा. जय श्रीराम, रामकृष्ण हरी.